सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे आपण पप्पांच्या ऑफिसवरून. इथे थोडंसं काम होतं आपल्याला, त्याच्यामुळे आलेलो. आणि आपल्याला आता शेजारीच असलेलं सर्जनवाडीला पण जायचं, तिथून बाईला घ्यायचंय का, कारण की काल भरपूर गेस्ट होते, भांडे वगैरे धुण्यासाठी आपण बाई घेत असतो इथे. आणि आज अजून एक विशेष बर्थडे म्हणजे आपल्या आईचा बर्थडे आहे आज. तर आईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचा पण प्लॅन चालला यायचा आज मामाच्या गावाला मैत्रिणी मैत्रिणीचा. तर नक्कीच ते जर आले तर तुम्हाला दाखवल काय काय घडतंय. आणि तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. मित्रांनो, जुन्नरमध्ये आलेलो मी, मटेरियल घ्यायचं होतं आपल्याला काही. पाहू शकता हे माझ्या मागं जुन्नरचं बस स्टँड आहे. आणि हॉटेलवरून फोन आला मुलांना का आज वडापाव घेऊन या शेट, आम्हाला वडापाव घ्यायला आलो इथं जुन्नरच्या स्टँड बशी. तर मित्रांनो, आता आपलं बाकी सगळं मटेरियल घेऊन झालेलं आहे. आता आपण निघूया इथून. कस्टमर पण येत आहेत काही हॉटेलमध्ये. तर आपण आता वडापाव घेऊया आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. दादा, झाले का वडापाव?
हा, एक पॅक करायचं.
Okay okay.
Vada झाले पॅक करून.
इथं साई वडापाव जम्बो वडापाव सेंटर आहे. दहा रुपयाला जम्बो वडापाव भेटतो इथं. पोरांचा फोन आलेला, म्हटलं मग चला वडापाव घेऊन जाऊ. जुन्नरच्या बस स्टँडच्या बाहेरच आहे, त्याच्या मागच बस स्टँड आहे. आणि हे आहे जुन्नर, इथं मार्केट यार्ड आहे. जुन्नरची यात्रा तिकडे तुम्ही पाहू शकता. मोठे मोठे पाळणे आहेत. आज कदाचित काढलेत वाटतं पाळणे, आज संपली जुन्नरची यात्रा. चला मित्रांनो, आता आपण भेटूया आपल्या हॉटेलवर. मित्रांनो, सगळी जुन्नरची कामं उरकून आलोय आपण आपल्या हॉटेलवर. आणि आता पाहूया, आईन ते पण कदाचित दुपारी येऊ शकतात, कारण की आईचा बर्थडे आहे, मग मैत्रिणींना पार्टी देणार आहे असं आई बोललेली. पण जास्त जर पाऊस, कारण की पावसाचं वातावरण तुम्ही पाहू शकता, आज अजिबात ऊन नाहीये, फक्त आणि फक्त ढगाळ वातावरण आहे. जर पाऊस पडलाच तर ते कॅन्सल करतील, नाही पडला तर येतील. आणि आता आपली बाकीची पण काही कामं चालू आहेत मामाच्या गावामध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, यापुढे पण काय काय घडते मी तुम्हाला दाखवत राहील. काही कस्टमर आलेले आहेत आपल्याकडं, मग आणि मी आणि दीपक लागलो आमच्या ड्युटीला. का दीपक? आम्ही हे चमचे प्लेट वगैरे सगळे पुसून ठेवतो व्यवस्थित, म्हणजे पुसलेले असतात ते पण एकदा पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित साफ करतो, मग कस्टमरला देतो आपण, कारण की हायजीन जपायला पाहिजे आपल्याला. ते पुरे साफ करते का आता ते पण पहिल्यांदा खाली गेलेले आहेत, खेळतील वगैरे व्यवस्थित एकदम, लहान लहान मुलं पण आहेत त्यांच्याबरोबर. आणि मग येतील वरती जेवण करायला.
मित्रांनो, आताच कस्टमर जेवण वगैरे करून गेलेले आहे आणि अजून पण काही कस्टमरांचा फोन आलेला का जेवण करायला येतोय म्हणून. आज रविवार आहे, त्याच्यामुळे थोडीशी गडबडच असते आणि रोजच असते अशी गडबड, म्हणून ब्लॉग आपल्याला काही करता येत नाही शूट. तर आपण संध्याकाळी शूट करतो, पण आज जरा म्हटलं मध्ये आधी थोडा टाइम असतो तर ते पण दाखवत जाऊ आपलं काय काय होतं, कसं कसं होतं. आम्हाला पण जेवण करायचं होतं, पण आता जे कस्टमर येत आहेत त्यांना पहिले जेवायला देऊया. आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि सगळे कस्टमर आता गेलेले आहेत. आत्ताशी थोडासा वेळ भेटला निवांत, मग जेवण करून घेतलं पहिलं, कारण की भूक पण खूप लागलेली आणि कस्टमर असल्यावर इथे सगळे लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळे काही जेवायला टाइम भेटत नाही लवकर. आणि आता आपण जुन्नरला चाललोय, कारण की काही मटेरियल आणायचं आहे आपल्याला आणि नॉनव्हेजची पण ऑर्डर आहे संध्याकाळी. आपण नॉनव्हेजची प्री ऑर्डर घेत असतो, कारण की म्हणजे ज्यांना कोणाला नॉनव्हेज वगैरे हवं असेल तर ते प्री ऑर्डर देतात आणि मग आपण बनवून देतो त्यांना. व्हेजचं आपल्याकडे कंटिन्यू असतं. तर आता जाऊया जुन्नरला, मटेरियल घेऊन येऊया. आणि आई पण येणार आहे संध्याकाळी, कारण की आईचा बड्डे मी तुम्हाला जसं सकाळी सांगितलं, मग मैत्रिणींना पार्टी देते आई, तर मग ते पण सगळे मामाच्या गावात येत आहेत. आणि ऊन आलेलं आहे पण पावसाचंच वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण पाऊस पण पडू शकतो, सांगता येत नाही. चला तर मित्रांनो, आता जुन्नरला जाऊया, आपलं मटेरियल वगैरे घेऊन येऊया, कारण की आईन ते पण येतील आता, बाकीचे कस्टमर पण येतील, जास्त टाइम नाही आपल्याकडे. चला आता जुन्नरला जाऊ, मटेरियल घेऊ आणि पुन्हा आपण आलेलो केपी मार्टला, मटेरियल घ्यायचं होतं. आणि इथं कोण भेटले बघा आपल्याला, श्रीदा. श्रीदा हाय कर आपल्या ब्लॉगला, इकडे बघ श्रीदा, जरा मूड मध्ये नाही लाजती, हाय कर आपल्या ब्लॉगला, हाय. हे डबरे बघ ना इकडे, लाजती. चला मित्रांनो, आपल्याला दूध घ्यायचं इथून. कसं आहे आपलं मामाचं गावचं कटआउट, दूध घेऊया. मित्रांनो, केपी मार्टला आलेलं आणि काल दादाचा वाढदिवस होता, तर केपी मार्ट मध्ये यांना सेलिब्रेशन नव्हतं करता आलं. आता हे सगळ्या स्टाफनी मिळून सरांचा वाढदिवस करायचं ठरवलंय.
हे बघा रॅपिंग आमच्याकडे. एकदा तो केकचं उद्घाटन आम्हीच केले.
केकचं उद्घाटन तुम्हीच केलं का? आता हे केकचा केक कट करून घेऊ आपण केपी मार्ट मध्ये सरांचा.
व्हेज नाही ना कोणी, अंडेवाले नाही ना कोणी, नाही ना, नाही तर परत म्हणते ना अंड्याचा केक खाऊ घातला.
चला आता आपण केक वगैरे कट करून घेऊ. आपल्याला पण संध्याकाळी कस्टमर जायचे पटकन.
झालं ना तुमचं इकडं.
घ्या घ्या घ्या, केक कट करून घ्या.
गॉगल बिगल लाव एखादा. आता कसं जरा
बर्थडे कोणाचा आहे कळत नाही नक्की.
ते शेट नाही.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pritam sir, happy birthday to you. चला, आता सरांचा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे, आपण पण निघूया इथून. मित्रांनो, आताच अमूलचा माल घेऊन आलेलो आहे जुन्नरवरून, आईस्क्रीम. आणि बरेच दिवस झालं फ्रीज रिकामाच होता, आता पटापट लावून घेतो आईस्क्रीम, कारण की आईस्क्रीमला बरीच मागणी आहे आपल्याकडे. आणि लस्सी आणि हे पण घेऊन आलेलो आहे छास. आता पटापट इथली कामं करून घेऊ. बघू शकता तुम्ही. संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि आता आईन ते येत आहेत. अं, दहा बारा जणी असतील माझ्या अंदाजे. तर त्यांना पण जेवण वगैरे करायचं आहे. थोडं लवकरच येणार होते पण त्यांना उशीर झाला यायला. मी पण जुन्नरवरनं जाऊन आल्यावर ते अमूलचं जे सगळं मटेरियल घेऊन आलो तर ते पण लावून घेतलं फ्रीजमध्ये. इथली सगळी कामं उरकून घेतली. आता बड्डे गर्ल आलेली आहे सगळ्या मैत्रिणींना घेऊन मामाच्या गावात.
काय झालेलं आहे? अरे तू काय पुढे गेले तो आता.
पुढे गेल्या तर येतीलच ना केक कापायला. आता ते चाललेले आहेत खाली अं, खेळायला वगैरे. आपण तोपर्यंत लाईटीचा काहीतरी जुगाड करूया. केक, ओ my God, मॉन्जिनिसचा केक. उगाच असं समजायचं आपण मॉन्जिनिसची ब्रँडिंग करतोय. चला मित्रांनो, आता आपण आपली कामं करून घेऊ पटापट. आणि आलेत कशात बघा ते. हे हे जिबड ऑडी ऑडी. आणि ही आपली मनी गेली ऑडीच्या खाली आल्या आल्या. आई आणि त्यांचं सेलिब्रेशन तिकडे चालू आहे. अं, काही कस्टमर पण आलेले आहेत दुसरे आपल्याकडे, तर त्यांना पण आता जेवण वगैरे लागते. त्यांना आता जेवण देऊया पहिलं आणि मग आईची आणि त्यांची ऑर्डर आपण चालू करूया. तोपर्यंत त्यांचं सेलिब्रेशन होते. चला मित्रांनो, आता आता ब्लॉग काही जास्त करता येणार नाही, काम आहे भरपूर आपल्याला आता.
म्हणलं थोडं काय ग?
सगळे जेवण करून निघालेले आहेत. वहिनी, मग कसं होतं जेवण?
जेवण कसं मामाचं गाव कसं होतं?
जेवण खूप छान होतं.
खूप छान होतं का?
सगळ्यात जास्त मला सोयाबीन चिली आवडली.
<laughs>
बाळा अन्नदाता सुखी भव.
नाही नाही, इकडे इकडे अन्नदाता सुखी भव.
भाऊ, गाडीचे ड्रायव्हर बघा ना एकदा.
हा, गाडीचे ड्रायव्हर पाहू का मी एकदा?
गाडी चालवणार.
कोण? ओयो, साई आहे काय ड्रायव्हर? माईक हवा तुला साई? माईक देव, माईक देव.
अरे.
काय करणार?
ही छोटी झाली काय ग?
चला, आता सगळे निघालेले आहेत Mercedes मध्ये. Bye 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 bye. परत या मामाच्या गावाला सगळे.
Okay.
Bye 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 bye. परत या मामाच्या गावाला सगळे.
बाय दीदीला बाय नाही केला.
मित्रांनो, सगळे कस्टमर गेलेले आहेत. आईचा बर्थडे पार्टी होती. आता आम्ही बसलोय गाडीची वाट बघत, कारण की आमच्याकडे नाही जायला गाडी. चला आता ओंकार आणि ऋतुजा येते आम्हाला न्यायला, आणि दादा वहिनी पण येत आहेत जेवण करायला इथं. पप्पा तर कुठे आहेत काय माहिती. काय गे आई, तुझा बर्थडे आहे, पप्पा कुठे आहेत?
काल केली की अॅनिव्हर्सरी.
काल गेली का अॅनिव्हर्सरी? बरं बरं. चला मित्रांनो, आता सगळे कस्टमर गेलेले आहेत आपले, अजून पण येतील, वाट पाहू आपण. अं,
श्रीधा इकडे
श्रीदा,
श्रीधा, हे बघा आता तुम्हाला श्रीधा दाखवतो काय करती.
इकडे चाल.
मला दे ना बाळा पाणी, मला दे.
बघा ही इतकी उद्योगी पोरगी नाही.
मला दे ना पा, दे मला पा, दे दे.
श्रीधा
नाम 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 दे.
आली आली, शानी तशी.
Thank you माझी बबलू पापी दे बाय.
छान आला ना.
आता आलो आहोत आपण घरी आणि वेळ झाली आपला ब्लॉग इथेच थांबवायची, कारण की आज दमलो पण खूप आहे, आराम करायचा आहे आता, आणि कस्टमर पण खूप होते, त्याच्यामुळं मग दमल्यासारखं होतं. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.